श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. चैत्र पंचमी या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे आहेत. बघा, प्रत्येक पालकांना वाटत असतं आपलं मूल हे मुलाची शैक्षणिक प्रगती व्हावी, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या मुलांची प्रगती व्हावी असं प्रत्येक पालकांना वाटत असतं. त्यासाठी आपल्याला चैत्र पंचमी या दिवशी काही खास उपाय करायचे आहेत. तर हे उपाय कोणते आहेत आणि हे उपाय कशा पद्धतीने करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी आहे चैत्र पंचमी. तर प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांसाठी या दिवशी आवर्जून हा उपाय करायचा आहे. बघा, अगदी तुमची मुलं अगदी लहान आहेत, अगदी एक वर्षाच्या आतली तुमची मुलं आहेत, त्यांच्यापासून अगदी तुमची मुलं मोठी आहेत, अगदी ते बाहेर शिकायला गेलेले आहेत, हॉस्टेलवर राहतात, त्यांच्यापर्यंत हा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर बघा, बऱ्याच पालकांची अशी समस्या असते, त्यांचे असे कंप्लेंट असतात आपल्या मुलांबद्दल की माझे मूल हे खूप चिडचिडापणा करते, माझे मूल हे ऐकत नाही, माझे मूल हे अभ्यास करत नाही, माझे मूल खूप खोडकर आहे. अशा बऱ्याच कंप्लेंट असतात आपल्या पालकांच्या आपल्या मुलांसाठी. तर आपण या दिवशी उपाय केले तर नक्कीच एकशे एक टक्के त्याचा रिझल्ट आपल्याला मिळतो. आणि बघा, तुम्ही हे उपाय जसं करत जाल ना तसं तसं तुम्हाला तुमच्या मुलांच्या वागण्यामध्ये सुद्धा तुम्हाला हळूहळू बदल जाणवेल. म्हणजे असं होणार नाहीये की तुम्ही आज उपाय केला आणि तुम्ही तुमच्या मुलांमध्ये लगेच फरक जाणवेल, तर तुम्हाला हळूहळू तुमच्या मुलांमध्ये फरक जाणवेल. चैत्र पंचमी म्हणजे हा दिवस आपली विद्येची देवता, आपल्या कलेची देवता सरस्वती मातेला समर्पित असा दिवस आहे. या दिवशी आपल्याला सगळ्यांनी आपल्याला सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे, त्यांची उपासना करायची आहे. तसं तर आपल्याला रोजच करायचे आहे, आपल्या मुलांना करायला सांगायचं आहे. त्याचबरोबर जे करत नसतील तर त्यांनी या दिवशी नक्की नक्की हा उपाय करावा. बघा, आजकालचं जग इतकं स्पर्धेचं युग आहे, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पर्धा आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये कॉम्पिटिशन आहे. आणि बघा, तुम्ही प्र-, कोणत्याही क्षेत्रामध्ये असाल, त्यामध्ये बेस्ट असाल तरच त्याला काही महत्त्व आहे. या दिवशी उपाय केला, आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तर आपल्या मुलांची एकाग्रता खूप वाढते. आपले मुलं जे आहेत तर ते एक पाठी होतात. म्हणजे बघा, एक पाठी म्हणजे त्यांना फक्त एकदा जरी वाचलं ते तर त्यांच्या अगदी सगळं लक्षात राहतं. इतका फरक तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये जाणवेल. तसंच आपली मुलं हे म्हणजे खूप खोडकर असतील तर त्यांच्यामध्ये खूप थोडी समंजसपणा येईल.
दोन एप्रिल दोन हजार पंचवीस वार आहे बुधवार. या दिवशी बघा प्रत्येकांच्या शाळा राहणार आहेत, मुलांच्या शाळा शाळा राहणार आहेत आपल्या, त्यामुळे लव प्रत्येकजण लवकर उठणारच आहे. तर लवकर उठल्यानंतर आपल्याला सकाळी आपल्याला सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे. तुमच्या घरामध्ये छोटे मुलं आहेत, मोठे मुलं आहेत, तर त्यांना घेऊन हे सरस्वती मातेचं पूजन करा. त्याचबरोबर बघा आपल्याला आपल्या मुलांना या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचे आहेत. तसं तर आता म्हणजे स्कूल वगैरे आहे स्कूल, तर त्यामुळे प्रत्येक मुलांना युनिफॉर्म हा घालावा लागतो. पण तुमच्याकडे पिवळ्या रंगाचा रुमाल असेल तर तुम्ही नक्कीच त्यांच्या पॉकेटमध्ये पिवळा पिवळ्या रंगाचा रुमाल ठेवू शकतात. किंवा बघा साधं सोपं आपल्याला आपली जी हळद असते तर ती हळद आपल्याला आपल्या मुलांच्या कपाळावरती लावायची आहे, त्यांच्या गळावरती आपल्याला लावायचं आहे किंवा त्यांच्या पोटावरती सुद्धा लावता येतं. किंवा तुम्ही या तिन्ही ठिकाणी हळद लावू शकतात किंवा आपल्याला एकाच ठिकाणी हळद लावायची आहे. हळदीचा टीका लावताना सुद्धा आपल्याला ऐम या मंत्राचा जप करायचा आहे. ऐम हा मंत्र सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे, त्यासाठी आपल्याला ऐम या मंत्राचा जप करायचा आहे. आणि आपल्या मुलांच्या कानावर ऐम हा म्हणजे सरस्वती मातेचा कोणताही मंत्र असू द्या, तो त्यांच्या कानावरती जितका जाईल तेवढं चांगलं राहणार आहे. म्हणजे बघा आता आपण सरस्वती मातेचं पूज पूजन करत आहोत त्यावेळेस तुम्हाला आपल्याला श्री सरस्वते नमः, श्री सरस्वते नमः, श्री सरस्वते नमः या मंत्राचा जप आपण करायचा आहे. म्हणजे आपल्या सोबत आपल्या मुलांना सुद्धा आपल्यासोबत त्यांना म्हणायला लावायचं आहे. किंवा तुमची मुलं मोठी असतील त्यांना स्वतः पूजन करायला सांगा सरस्वती मातेचा हा या मंत्राचा, सरस्वती मातेच्या कोणत्याही मंत्राचा जप करायला त्यांना सांगा. त्याचबरोबर बघा तुमची मुलं लहान असतील तर तुमच्या मागे मागे ते मंत्र त्यांना म्हणण्यासाठी त्यांना प्रवृत्त करा. जर म्हणजे खूपच लहान मुलं असतील तरी असतील तर त्यांच्या कमीत कमी त्यांच्या कानावरती तरी हा मंत्र त्यांच्या कानावरती तरी पडायलाच पाहिजे. बघा तुम्ही मोबाईलवरती सरस्वती मातेचा मंत्र लावून द्या, त्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक ज्या व्यक्ती आहे त्यांच्या कानावर हा नक्कीच मंत्र पडेल, आपल्या मुलांवर पडेल, आपल्या मोठ्यांवर सुद्धा हा अत्यंत प्रभावी मंत्र आपल्या कानावर पडेल. विद्येची गरज ही प्रत्येक माणसाला असते, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. अगदी आपण किती म्हणजे जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत आपल्याला विद्येची गरज भासत असते. प्रत्येक दिवशी आपण काही ना काही नवीन गोष्टी शिकत असतो, तर ही सुद्धा एक विद्याच आहे. प्रत्येक वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या गोष्टीची, वेगवेगळ्या क्षेत्रातली विद्या ही आपल्याला प्रत्येक दिवशी काही ना काही भेटत असते. बघा आपल्या घरामध्ये जी तुळशी तुळशीची काडी असते तर तुळशीची काडी तुम्ही वापरू शकतात, किंवा बघा तुम्ही तुमच्या घरी सोन्याची काडी असेल तर ती वापरू शकतात, किंवा बघा तुमच्या घरी चांदीची काडी असेल तर ती वापरू शकतात, किंवा बघा यात म्हणजे आता तुमच्याकडे सोन्याची चांदी काडी नाही आहे, चांदीची काडी नाही आहे, तर तुम्ही बघा तुमची जी अंगठी आहे, अंगठीसुद्धा म्हणजे सोन्याची जी अंगठी असेल तर ती तुम्ही वापरू शकतात. आता ही जी सोन्याची अंगठी आहे तर हे म्हणजे ही तिची जी रिंग असते या याचा वापर आपल्याला याच्यासाठी करायचा आहे. तर बघा आपल्याला या दिवशी आपल्या मुलांच्या जिभेवरती ऐम हा शब्द लिहायचा आहे, जो सरस्वती सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे, ऐम हा शब्द लिहायचा आहे. बघा आप, आपल्याला यासाठी मध लागणार आहे. आता आपण समजा या सोन्याच्या अंगठीने आपल्याला आपल्या मुलांच्या जिभेवर ऐम शब्द काढायचा आहे, तर ही अगोदर अंगठी स्वच्छ धुवून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला मधामध्ये ही अंगठी थोडी बुडवायची आहे आणि मधाने आपल्याला आपल्या मुलांच्या जिभेवर ऐम शब्द लिहू शकता तुम्ही, श्री शब्द लिहू शकता किंवा ओम शब्द लिहिला तरी चालतो. या तिन्हीपैकी कोणताही शब्द आपण लिहिलात मुलांच्या जिभेवरी तरी चालतो. बघा आता जे जे मोठे मुलं आहेत तर ते त्यांच्यामध्ये तेवढं पेशन्स असतं की आपण जोपर्यंत जिभेवर लिहित नाही तोपर्यंत ते शांत बसतात. पण जे लहान मुलं आहेत, अगदी लहान आहेत, तर ते त्यांच्यामध्ये तेवढा पेशन्स नसतो, ते पटकन जीभ आपली मध्ये घेत असतात. तर जसं जमेल जसं त्या म्हणजे दोन तीन वेळेस जीभ बाहेर काढून आपल्याला त्यांच्या जिभेवरती हे अक्षर लिहायचे आहेत. येणाऱ्या प्रत्येक पंचमीला हा उपाय तुम्ही आपल्या मुलांसाठी केला तर तुम्हाला भरपूर तुमच्या मुलांमध्ये चेंजेस दिसतील. म्हणजे त्याचबरोबर बघा आपली मुलं म्हणजे आता जिथे त्यांचा अभ्यास करतात आपल्या घरामध्ये, जिथे त्यांच्या अभ्यासाची जागा आहे, त्यांचा टेबल आहे, स्टडी टेबल आहे किंवा जी त्यांच्या अभ्यासाची रूम आहे, तर तिथे आपल्याला मोरपीस लावायचा आहे. मोरपीस हे शांततेचं प्रतीक आहे. मोर मोर हे आपल्या सरस्वती मातेचं वाहन आहे. त्याचबरोबर बघा आपली मुलं जिथे अभ्यास करतात तिथे आपल्याला सरस्वती मातेचा फोटो लावायचा आहे, गणपती बाप्पांचा फोटो लावायचा आहे, कारण गणपती बाप्पा हे सुद्धा विद्येचे देवता आहेत. मी सुद्धा माझ्या माझी मुलगी जिथे अभ्यास करते तिथे मोरपीस ठेवलेला आहे. माझे मिस्टर जिथे ऑफिसचं काम करतात तिथे मी एक मोरपीस ठेवलेला आहे. मग आता तुमच्या समजा तुमच्या मुलाला एखादा विषय त्यांना अवघड जात असेल, मॅथ जात असेल, सायन्स जात असेल, फिजिक्स जात असेल, बायोलॉजी जात असेल, जो कोणता विषय त्यांना अवघड जातो तर त्या पुस्तक असेल, त्या विषयाचं जे पुस्तक असेल असतं तर त्याच्यामध्ये आपल्याला हे मोरपीस ठेवाय ठेवायचं आहे. जे मुलं असतात त्यांना अभ्यास करण्याची सुद्धा इच्छा होत नसते, तर अशा मुलांच्या सुद्धा तुम्ही जे स्कूल बॅग असते त्याच्यामध्ये सुद्धा मोरपीस ठेवायचा आहे. असे जर तुम्ही उपाय केले, छोटे छोटे उपाय केले, अगदी हे दिसायला छोटे उपाय आहेत पण याचे भयानक असे आपल्याला रिझल्ट भेटतात, भयानक असे चेंजेस आपल्याला आपल्या मुलांमध्ये जाणवतात. त्याचा मेन सरस्वती मातेचा आशीर्वाद हा कायम आपल्या मुलांसोबत राहत असतो. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.